उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. सकाळी 10 वाजता मतदानाला सुरुवात होईल. एनडीएच्या वतीनं c.p. radhakrishnan तर इंडिया आघाडीच्या वतीनं निवृत्त न्यायमूर्ती b. sudarshan reddy रिंगणात आहेत. बहुमत असूनही भाजपनं या निवडणुकीमध्ये सावध पवित्रा घेतलाय. उपराष्ट्रपती पदासाठी nda उमेदवाराचा विजय निश्चित आहे, परंतु एकही मत नाकारलं जाणार नाही याची काळजी घ्या असं वक्तव्य पंतप्रधान मोदींनी खासदारांच्या कार्यशाळेदरम्यान केल्याची माहिती सूत्रांनी माझाला दिली आहे. उपराष्ट्रपती पदासाठी पुरेसं संख्याबळ असतानाही भाजपकडून सावध पवित्रा घेतला गेलाय. nda आणि इंडिया आघाडीच्या उमेदवारांच्या मतांमधील फरक गेल्यावेळीप्रमाणे मोठा नसल्यानं भाजपनं सलग 3 दिवस एकेका मतासाठी काथ्याकूट केलाय. गेल्यावेळी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये एनडीएचे उमेदवार jagdeep dhankhar यांचा विजय एकतर्फी झाला होता. त्यांना 75% मतदान झालं होतं. यामध्ये तृणमूल काँग्रेसनेही धनखड यांना मतदान केलं होतं. यावेळी maharashtraचे राज्यपाल आणि एनडीएचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार c.p. radhakrishnan यांची निवड इतकी एकतर्फी होण्याची शक्यता नाही. राधाकृष्णन यांना सुमारे 55.56% मतं मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे विरोधी इंडिया आघाडीचे संयुक्त उमेदवार सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश b. sudarshan reddy यांना सुमारे 45% किंवा त्याहून अधिक मतं मिळू शकतात. तर या संदर्भात अधिक अपडेट जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे सध्या आपल्यासोबत आहेत. सोमेश, उपराष्ट्रपती पदासाठीच्या मतदानाचं गणित साधण्याचा कसा प्रयत्न दोन्ही बाजूकडून केला जातोय, काय अंदाज वर्तवले जात आहेत?
प्रज्ञा, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये c.p. radhakrishnan जिंकणार हे जरी निश्चित असलं तरी सुद्धा दुसऱ्या बाजूला nda कडून आपला असलेला आकडा जो साधारणपणे आता 439चा आहे की जेव्हा nda ला ysrcp Jaganmohan Reddy यांच्या पक्षाने पाठिंबा दर्शवलाय, तर या 439चा आकडा ओलांडण्याचा प्रयत्न nda कडून होणार आहे. तर दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीकडून मात्र स्वतःचे जितके खासदार आहेत त्यांची मतं आपल्यासोबत एकसंघ राहतील आणि ती फुटणार नाहीत याविषयीचं आव्हान हे इंडिया आघाडी, india alliance समोर असणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे ही उपराष्ट्रपती पदाची निवडणूक एक प्रकारे नवी दिल्लीमधला power show आहे की विरोधी पक्ष एकमेकांसोबत किती घट्टपणे एकमेकांसोबत आहेत आणि दुसऱ्या बाजूला सत्ताधारी पक्ष त्यांच्या आघाडीतल्या सर्व खासदारांना एकत्रितपणे घेऊन जात आहेत का आणि विरोधी पक्षातील खासदारांनाही आपल्याकडे ओढण्यामध्ये यशस्वी ठरतायत का. आज जे आकडे समोर येतील संध्याकाळी 6 वाजता जेव्हा मतमोजणी होणार आहे त्यावेळी हे स्पष्ट होईल की nda चे खासदार जितके आहेत त्यापेक्षा आकडा ओलांडण्याचा प्रयत्न nda कडून जो सुरू आहे ते cross voting होत आहे का, इंडिया आघाडीचे खासदार फुटणार आहेत का आणि दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीचे खासदार त्यांच्यासोबत एकत्रितपणे एकसंघपणे राहिले का, त्यांनी एक गट्टा मतदान केलंय का, याचंही चित्र स्पष्ट, हे चित्रही स्पष्ट होईल संध्याकाळी 6 वाजता. त्यामुळे c.p. radhakrishnan यांच्या बाजूनी पूर्ण बहुमताचा आकडा असला आणि ही एकल संक्रमणीय मतदान पद्धतीने हे मतदान होणार आहे, त्यामुळे इथे पसंती क्रमानुसार मत द्यायची आहेत. आता दोन उमेदवार आहेत, त्यामुळे प्रत्येक खासदाराला आपल्या पहिल्या पसंतीचा उमेदवार कोण आणि दुसऱ्या पसंतीचा उमेदवार कोण हे बॅलेट पेपरमध्ये लिहायचं आहे.
ठीक आहे,
आणि जर पहिल्या राऊंडमध्ये जो कोटा आहे तो पूर्ण झाला नाही तर दुसऱ्या उमेदवाराची मतं ट्रान्सफर होतात पहिल्या उमेदवाराला, सर्वाधिक पहिल्या पसंतीची मतं मिळवलेल्या उमेदवाराला.
निश्चित.
त्यामुळे CP राधाकृष्णन यांचा विजय.
त्यामुळे हेच सगळं गणित साधण्याचा प्रयत्न इंडिया आघाडी असेल किंवा NDA असेल दोघांकडून केला जातोय.